अरे बाबू, कुठे गेला होतास?
हा, अरे असं झालं तर तुमच्याकडे गप्पा मारायला आले का? तुमच्याकडे जोर बी आहे की नाही?
अरे आमच्याकडं अरे असा जोर आहे ना, इकडं रस्सी खेळताय तिकडं रस्सी खेळताय. आणि यंदा आहे ना असा पाऊस असा पाऊस का काय पूरच पूर.
हा हा. अरे त्याचबद्दल नाही विचारलं मी.
मग
अरे जोर म्हणजे काय, मतदानाचा काय जोर आहे की नाही? कोण येईल?
अरे आमचा पक्ष येणार, काय घाबरतेस तू?
काय बोलतो?
हे?
हा.
हा? काय नादच खुला, बस एकच नंबर.
बर. आमचा पक्ष.
तुमच्याकडे काय आहे?
आमच्याकडे नाही, तो जो निवडून येईल ना तो माझा पक्ष.
अरे काय तुझा पक्ष हा रोजचा सांगतोय, अरे काहीतरी ठेव, कुठला तरी एक सांग.
अरे तसा जो निवडून येतो पक्ष.
अरे तो पक्ष बरोबर आहे, पण यंदा तुमच्याकडे जोराचा काय आहे, केवढं कितपत आहे?
जोराचा जोर आहे, जोर नाही आपला खसखस होतो.
हो.
हा, काय विचारू नको यांना, काय खरा नाही.
आणि वरच्या आडी?
वरच्या आडीत पण नाही, वरच्या आडीत काय विचारू नको.
हो.
त्याच्या भानगडी दिसते.
काय म्हणताय?
अरे घराघरा भानगडी, भाव त्याचा याच्यात तो त्याच्यात, काय विचारू नको.
हो.
काय परवा मला भांडा भाव भाव भांडा आली.
त्यांनाच केले का काय?
अरे या वसाड्याला काय बोललो?
मारली काय? हा.
अरे तो बरोबर तरी एकत्र येते, तुम्ही कशाला भांडता?
हो. अरे मग इथं मजा आहे खरी.
मग अरे आपलं हे बरं कार्यकर्ता भरकले जातात रे.
अरे कार्यकर्ते काय पट्ट्या बिट्ट्या घातल्यास नाही ते, मग कुठं प्रचाराला जात तो?
आणि मी मगाशी बोला, मी नाही कोणाच्या.
अरे मला वाटलं जो तू यांच्यात त्यांच्यात आहेस का काय?
ना आपण नाही, आपला का आपला एकच पक्ष.
हा? मग इथे थांबणारच का नाही गर्दीत?
ते बघायला ना, मग निवडून बघायला ना मी.
काय? अरे काय, अरे बघशील ना तिथे जाऊ पण नको.
काय ना?
अरे लय मोठं मोठं मिलिटरी मिलिटरी ह्या त्यावाले काय जो बोकल बांबूचं फटकं वाटतो ना.
अरे
दोन नंबर शाप बन, एक नंबरचा इचिरूच नकोस.
अरे नाही, कशाला घाबरायचं सांग मला. अगं आपण काहीतरी काय करायला आपण बघायला मागून.
हा नाही, तू लांबून बघ आई काय होत आहे तो. सांग मला, मी पण उद्या जरा कामावर आहे ना, ते कामावर आहे जरा, त्यामुळं मग मला काही यायला जमायचं नाही.
हा,
तर संध्याकाळी सांग हे काय कामा धंदे सोडून जातोय.
सोबत चल, फटाका लावायचं.
वाटा का नाही? मी मला लय भीती वाटते बाबा. मागच्या टायमाला काय सांगू, आ असा तुळशीची आपली लग्नाला लागत होती आणि मी असा हे म्हणत होतो आपले मंगलाष्टका बोराने आहे ना तो दादा, दादा म्हणजे दादा बॉम्ब, मोठा मोठा एवढा
हा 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 तो हा, मोठा बॉम्ब. काय काय पडत ती शाप होऊन जातात ते.
एवढा बॉम्ब यांनी माझ्या 2 नंबर जवळ लावली.
कुठे लावली? काय बोलतोस
हो, मी नांदा असा असा म्हणताय आपला चांगला तांदूळ टाकताय आणि माग जो असा लावली ना लायटर, बॉम्बच पेटला.
बांधली की काय? हा हा अरे तुला काय
बॉम्ब पेटल्यावर काय सांगू, मोठी सगळी बॉम्ब झाला सगळा लगन. चला इथं शाप माझी शाप इकडे. काय तुला सांगू आता, तो सांगण्यासारखा नाही मला.
अरे जमल ना, तुझी साफ करा आपली.
मलाच माहित आहे. घरात उभ्या काय करशील? अरे हे असं हे वराडी बिराडी येतात ना, या यांचा भरोसा नाही. आणि या अशा या ठिकाणी तर मी आता जात नाही, मी लांब राहतो, जवळची मजा बघतो.
अरे तुझा बरोबर लक्ष नसतं, तू म्हणतो लग्न कधी वगैरे बसतोय कधी.
त्याला का तो येणार काय?
मग कसाच आहे तुला?
अरे त्यांच्यातली जी मजा आहे ना आता आता या निवडणुकीत तुला सांगतो ना.
हा हा
आणि हा बरोबर, पण हा बरोबर, तू आमच्याकडे ये, तू आमच्याकडे ये.
हा.
अरे मी आहे ना तुला काय सांगू, अशी मजा का.
दोन दिवसाची मजा म्हणजे हे मजा मारली म्हणजे तुला काय शेतातच जायचा काम कराय मग?
अरे आम्ही शेताचे, आम्ही कशी आमचा सगळा हा सगळं शेतावर होता, यांच्याबरोबर लागून आमचं काम.
अरे म्हणून सांगतो आपण सुधारला पाहिजे.
अरे काय तुला सुधारला? अरे आपण काय सुधारणार नाही, आपल्याला कोण सुधरून देणार नाही. स्वतःला सुधारायला कधी होतील काय?
मग अरे यांचा यांचा नाही त्यांना बोलताय.
अरे बरं आता एका गप्पा गोष्टी केल्या त्या कुणाला दुसऱ्याला सांगू नको.
अरे मी काय सांगू?
अरे तू सांगायला जाशील यायला त्यांच्यात काय त्यांना लागला ना ते तुझं आमच्याकडं.
हा हा. कशा आहेत?
अरे तू आमचा असा बोलला, हा बोलायचा तसा बोलला, ह्या ना कोण उत्तरात येत बसणार या गावावर?
नाही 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 नाही.
ए बाबा, आपला आपण त्यांच्या
ह्याला त्याला कानाला काय समजणार नाही, तू काय टेन्शन घेऊ नको.
आपला असंच आहे, आपण काय कुठे लावायचाच नाही कुणाची.
मी काय बोललो नाही, तू काय ऐकलं?
काय अजिबात नाही.
तू काय बोलला नाही, मी काय ऐकलं?
काय आपल्याला घेणार नाही त्यांना बाबा यांच्याशी सगळं आहे ना ऐकच. बरं काय, बरं आता मला आहे ना आमच्या बाबांचा हे झालं आहे ना, मला जरा लिस्ट बनवायला जायचं आहे.
हा हा मी येऊ?
मग मग तू आता जात असशील तर जा, तू थांबत असशील.
अरे काय उठवतोच की काय मला? तुम्हाला पाठीच लागलाय.
अरे अरे तू कसा माहितीये, तू आता जाताना आला, तू इथे दिसलास, मी तर पान खायत होतो तेवढ्यात तू आलास.
चल मग
म्हणलं ठीक आहे, म्हणून म्हणलं चल आता काय मला पण जायचं आहे ना बसाड्या, तर मी तुला बोललो नसतो. काय सांगू का काय यांचा का हो, ह्या जरा गिरारीच्या नादात आपण लागत नाही.
उद्या मग बघायचं तरी ये.
हे काय जातो ना आमचा हमला मारणार तो काय आपल्याला जमत नाही.
मग मी येऊ काय?
हो तर बरा आला.
चालेल. तर नमस्कार मंडळी, मी ऋषी आर कोकण युट्यूबला स्वागत आहे आणि अनिल कोलेकर युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, हास्य कोकण या आमच्या नवीन शोला तुम्ही चांगला प्रतिसाद देतात तर खूप खूप तुमच्या आधी आभार मानतो. पहिली गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल, हा मी सामाजिक आणि काल्पनिक व्हिडिओ मनोरंजनासाठी आम्ही बनवला आहे. कुणीही जर काय तुम्हाला दुखावलं असेल तर आम्हाला माफ करा. तुमचं मनोरंजन होण्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हास्य कोकण या नवीन सिरीजमध्ये जास्तीत जास्त प्रेम करा.